जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी येथील श्री प्रशांत पांढरपट्टे फाउंड्री व इंजिनिअरिंग व्यवसायातील जाणकार आणि जिज्ञासू व्यक्तिमत्व, सगळ्यांना सर्वतोपरी सहाय्य करणारे दानशूर आणि लोकप्रिय, सगळ्यांचे लाडके प्रशांतराव यांचा वाढदिवस त्यांचे मित्रमंडळी, समाज बांधव यांच्या उपस्थितीत त्यांच्या राहत्या घरी संपन्न झाला. त्यांना फोन आणि व्हॉट्सॲपद्वारे माजी मंत्री प्रकाशराव आवडे तसेच माजी आमदार सुरेशराव हळवणकर यांनी शुभेच्छा दिल्या. डॉक्टर चंद्रशेखर बारगजे पुणे, डॉक्टर दांडेकर, प्राध्यापक मनोज दिंडे नाशिक, मंत्रालयातील विजयराव वक्ते साहेब, राष्ट्रवादी कार्याध्यक्ष अमित गाताडे साहेब यांनी फोनद्वारे आणि व्हॉट्सॲपद्वारे शुभेच्छा दिल्या. तसेच शुभेच्छा देण्यासाठी माजी नगराध्यक्ष राजाराम धारवट, माजी उपनगराध्यक्ष तानाजी पवार, नगरसेवक मनोज साळुंखे, नगरसेवक दिलीप मुत्था, बाळासाहेब वेलेकर, अर्जुन शिंदे, पुण्याचे त्यांचे मित्र अजिम खान आणि इम्रान खान, लक्ष्मी इस्टेटचे अध्यक्ष चंद्रकांत माने, त्यांचे पुत्र रॅडियंट फाउंड्रीचे मालक रोहन माने, बांधकाम क्षेत्रातील तज्ज्ञ श्री व श्री सौ ज्ञानेश्वर बडवे, कोल्हापूर समाजाचे अध्यक्ष उद्योजक उदयराव दुधाने, सुनील नाईक, उद्योजक सतीश सुतार, विषय सुतार, उद्योजक प्रवीण खामकर, उद्योजक प्रशांत मंगलेकर बंधू, भाजपा पश्चिम अध्यक्ष शशी मोहिते, उद्योजक प्रदीप धोत्रे, सुकुमार पाटील, इम्रान बागवान, अनिल ठाणेकर, अनिकेत ठाणेकर, आशिष ठाणेकर, समाजातील मान्यवर श्री जिव्हेश्वर तसेच गृहनिर्माणचे अध्यक्ष राजू ज्वारे, उपाध्यक्ष नामदेव कांबळे, खजिनदार विजय डांगरे, चंद्रकांत पागडे, आनंदा बावणे, दीपक महाजन, रवी बागडे, राजू बुरशे, अप्पा कुचेकर, सुहास बडवे, निंबाळकर साहेब, ॲडव्होकेट सावेकर साहेब, निवास मांगलेकर, विनोद गंथडे, रमन कुराडे, खामकर कार्यालयाचे बापू खामकर, सत्यमुख चोवीस या मीडिया चॅनेलचे प्रतिनिधी बाबासाहेब मांगलेकर तसेच समाजाचे मान्यवर, इतर मान्यवर बहुसंख्येनं वाढदिवसाप्रित्यर्थ शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. सत्यमुख परिवारातर्फे श्री प्रशांतरावांना उदंड आयुष्य, धैर्य, कीर्ती, इच्छित मनोकामना पूर्ण होऊ दे ही श्रीराम हनुमान भक्त जी चरणी प्रार्थना. सत्यमुख प्रतिनिधी बाबासाहेब मंगलेकर, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.